नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय पौष्टिक अशी मखाना खीर. मखाना खीर आपल्या महालक्ष्मीला फार प्रिय आहे. तसेच उपवासाला देखील ही खीर तुम्ही बनवू शकता. मखाने खाण्याचे भरपूर फायदे आहेत. तसेच ह्यापासून तुम्ही चिवडासुद्धा बनवू शकता. नुसते तुपावरती थोडे परतून घेतले तरीसुद्धा हे मखाने खायला खूप स्वादिष्ट लागतात. तसेच लहान मुलांनासुद्धा थोडे परतून त्यावर थोडं मीठ टाकून खाऊ घालू शकता. आधी आपण एका बाउलमध्ये थोडं कोमट दूध घेतलं, त्यामध्ये काजू, बदाम आणि मखाने घातलेले आहेत. आता हे आपल्याला 1-1.5 तास भिजवून ठेवायचे आहेत आणि काही मखाने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडं तूप घालायचं आणि हे पॅनमध्ये छान परतून घ्यायचे, अगदी खरपूस होईपर्यंत. आता आपण थंड झालेले आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि इथे दूधसुद्धा आपण आटवायला ठेवलेलं आहे. आपण दूध घट्ट होईस्तोवर ह्याला शिजवून घेऊ. आता आपण जे भिजत घातले होते काजू, बदाम आणि माखाने, ते आपण मिक्सरला फिरून बारीक पेस्ट करून घेऊ. आता ही पेस्ट आपण या दुधामध्ये घालून घ्यायची आणि छान एकत्र करून शिजवून घ्यायचं. अगदी पौष्टिक खीर तयार होते आपली आणि खायला तितकीच स्वादिष्ट आहे. लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. आता दुधात भिजवलेले मखाने आहेत ते थोडे बाजूला काढले होते, ते आता या खिरीवरती घालायचे आणि शिजू द्यायचं. आता इथे आपण साखरऐवजी खडी साखरेचा वापर करणार आहोत. तसेच इथे विलायची आणि जायफळची सुद्धा पावडर घातलेली आहे. तसेच दुधामध्ये भिजवलेलं केशरसुद्धा यामध्ये घालायचं. आता चांगली उकळी येऊ द्यायची. अशी झटपट तयार होणारी आपली खीर आहे. बनवायला अगदी सोपी आणि खायला खूप स्वादिष्ट लागणारी अशी ही मखाना खीर तयार झालेली आहे. काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालायचे, थोडी चारोळी घालायची आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.